अहिल्यानगरचे तत्कालीन पोलीस अधीक्षक रंजनकुमार शर्मा हे दोषी ठरलेत. अहिल्यानगरमधील दिलासा सभागृह बांधकाम प्रकरणी मोठी कारवाई समोर आली आहे. नगरचे तत्कालीन पोलीस अधीक्षक रंजनकुमार शर्मा हे दोषी ठरले असून त्यांच्या विरोधात तीन महिन्यांच्या आत प्रशासकीय कारवाई करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठानं दिलेत. दिलासा सेलच्या सभागृहाचं बांधकाम कोणतीही कायदेशीर परवानगी न घेता आणि प्रशासकीय प्रक्रिया न पाळता करण्यात आल्याचं चौकशीत स्पष्ट झालंय. तर या प्रकरणी सामाजिक कार्यकर्ते शाकीरभाई शेख यांनी न्यायालयात याचिका दाखल केली होती. नाशिक विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी केलेल्या फेर चौकशीत रंजनकुमार शर्मा यांनी प्रशासकीय अनियमितता केल्याचं निष्पन्न झालंय. त्यानंतर उच्च न्यायालयाने पोलीस महासंचालकांना शर्मा यांच्यावर कारवाई करण्याचे स्पष्ट आदेश दिलेत. तर या आदेशामुळे पोलीस दलात खळबळ उडाली असून या प्रकरणाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, news today twenty four.